आगर, सादर करण्यात आले कोणी एकेकाळी आम्हाला खायला वगैरे वे दोन वेळच मिळायचं नाही मिळायचं तर मग आमची सगळ्यांची परिस्थिती तेच आहे सगळ्यांची त्या काही फरकाने बघता इकडे तिकडे नाहीतर ह्या ठिकाणी दुसरा कोणी फार श्रीमंत माणूस येणार नाही ज्याला जाणीव आहे ज्याने दिवस काढले तोच इथे या ठिकाणी येणार आहे कारण ही कलगीतुरा नमन या मातीतला आहे आणि तुम्ही सगळे त्या मातीतले त्या लाल मातीतले आणि सगळे आपल्या गरिबीची पोरं आपण शेतकऱ्याची पोरं आणि त्यावेळेला तरी सुखानं पाच पाच पोरं सहा सात पोरं सातत पोरं एकत्र खायचं एटेबापरा का महिना दोन घास का महिना आणि आता काय झालं पैसा आला आमच्याकडे भाव एक नोकरीला रोम दुसऱ्या भावाची विद्याला रोम मुंबईला रोम नोकरी धंदा पद्धतशीर पगार पाणी पण आता काय झालं दादा हे वर्षी तू जा सगळे वरसावून तू कर पुढच्या वर्षी मी जाय शिमगा गणपती मी करेन आणि काय झालं ह्या व्यवहारामुळे नाती दुरावली हो एकोपा हे सण का होते सण त्याच्यासाठीच होते की पूर्ण कुटुंबाने एकत्र यायचं नाही आता काय करणार कारण आपली जीवन तशी झाली तो गण तुमच्या चरणाशी सादर करतोय लक्ष असावं गणेशा कोणी गणेशा घरचे सारे जण अरे कोणी काळी गणेशा घरचे सारे जण मिळून साजरा करत होते तू सारे गणपती सण सड़। आता सण आळी पाणी ರಿಯಳ ಲಿ ವರ್ಸಾವಳಿ ಆತ ಸಣ ಆ ಪಾಡಿ ನರ್ಯಾಳಸ

ला घर भरायची झाली कीर्तन भावंडाची नागवंडाचे जमणाई कमदान रामणाय कमदान जमणाय कमदान भरते गो गुळ भासते घरक भरते गो गुण भासते घरक जोडून जाते म्हण सुखाची सचालच सुसाची क्षण आता सण आली पाळीन आता सण आळी पाळीन तरी आणली वर ुष्याच घेऊन या जाणीव घेऊन या बंधन पुन्हा सजो घरात आपण सुखी नंदनवन आता सण आळी पाणी आता सण आणि पाणी आडलीवर सवडील आता सण आळी पाणी का गणेशाखरचे सारे जण कोणी काळी गणेशाखरचे सारे जण मिरून साजरा करू तुझारे गणपती सण मिरून साजरा कर तू तुझारे गण So